पंधरा वर्षानंतर व्यासपीठावरती भाषण करते. म्हणजे बऱ्याचदा प्रसंग आला की सरांसोबत उपस्थित राहील मी व्यासपीठावरती, पण आज प्रथमतः सर नाही आणि मी व्यासपीठावरती आहे, तर काही चुकलं तर मला माफ करा. आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहात, परंतु ज्यांच्याकरता उपस्थित आहात ते आज मंत्री महोदयांची बैठक असल्यामुळे ते काही ह्या ठिकाणी उपस्थित नाही राहिले. त्यांच्या वतीने मी इथे पुरस्कार घेण्यासाठी स्वीकारण्यासाठी उपस्थित आहे. आपल्या सर्व महाराष्ट्र डीलर्स असोसिएशनकडून जो जो पुरस्कार प्रदान केला जाणार आहे, राज्यस्तरीय आदर्श कृषी सेवक पुरस्कार माननीय श्री बोराळे साहेबांना मिळाला. त्यांच्या वतीने तो मला स्वीकारता आला याचा मला सार्थ अभिमान आहे व मी मनस्वी खूप खूप आनंदी आहे. म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही. त्यांच्या कामाची पद्धत माझ्यापेक्षा तुम्हा सर्व शेतकऱ्यांना चांगलीच परिचयाची आहे, परंतु ज्या ज्यावेळी घरातही कामाचे फोन सुरू असतात त्यावेळी एक त्रयस्थ व्यक्ती म्हणून जेव्हा यांच्याकडे पाहण्याचा प्रयत्न मी केला त्यावेळी त्यांच्या कामाची जबाबदारी व योग्य पद्धतीने पूर्ण करण्याकरिता आग्रह दिसून येतो. याबाबत विचारण्यास येते की ती नेहमी म्हणतात की आपण सर्वजण शेतकऱ्यांचीच मुलं आहोत. मी पण एका शेतकऱ्या कुटुंबातलीच मुलगी आहे, त्याच्यामुळे मला शेतकरी कुटुंबात असल्यामुळे ते पण एका शेतकरी शेतकरी कुटुंबातीलच आहेत. ते नेहमी म्हणतात की आपण शेतकऱ्याची मुलं असल्यामुळे सेवा करणे, प्रगतीसाठी काम करण्याची संधी आपल्याला या नोकरीतून मिळते, ही मोठी गोष्ट आहे. आणि याकरता आपण थोडे कष्ट घेतले तर प्रत्यक्ष शेतीमध्ये काम करण्याच्या कष्टकऱ्यांना पंचवीस टक्के सुद्धा फायदा होऊ शकतो. आणि त्यामुळे त्यांना स्वतःला आज राज्यस्तरीय आदर्श कृषी सेवक पुरस्कार मिळाल्याने त्यांना खऱ्या अर्थाने कृषी सेवक झाल्याचा सार्थ अभिमान आहे व तो नेहमीच राहील. हा पुरस्कार मिळाल्या मिळण्यामध्ये त्यांचे सर्व सहकारी व इतर सर्व अधिकारी कर्मचारी खऱ्या अर्थाने त्यांना साथ देणारे आपल्या सारख्या सर्व शेतकरी बंधू भगिनींना व सुज्ञ चाणक्य सिंहाचा वाटा आहे. अशा या छान प्रसंगी त्यांच्या वतीने आपण मला हा पुरस्कार स्वीकारण्याची संधी दिली, मान सन्मान केला व एवढ्या सुंदर आणि भव्य प्रकारे आयोजन केले याबद्दल मी सहयोगाचे मनापासून आभार मानते. श्री बोराळे साहेब साहेबांना आपल्या सर्वांची यापुढे अशीच मैत्रीची साथ लाभेल आणि आपल्या सर्वांच्या हातून कृषी सेवेच्या माध्यमातून देशसेवा घडो या शुभेच्छासह मी येथेच थांबते. धन्यवाद. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र.